इचलकरंजीतील जनता खासदार धैर्यशील माने यांच्यावर तीव्र नाराज असून दगडापेक्षा वीट मऊ म्हणून तुमच्याकडे पाहिले जात आहे. तुम्हाला गत निवडणुकीत झालेला विरोध इचलकरंजीत मावळताना दिसत आहे, त्यामुळे तुम्हालाच गुलाल लागेल असे सुतोवाच आवाडे समर्थकातील एका माजी नगरसेवकाने राजू शेट्टी यांच्या संदर्भात केले आहे. इचलकरंजीत राजू शेट्टी यांनी गनिमी काव्याने प्रचार सुरू केला आहे. इचलकरंजीत राजू शेट्टी यांनी आज विविध घटकातील प्रमुख कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी त्या माजी नगरसेवकाचे हे विधान आहे. राजू शेट्टी यांनी कार्यकर्त्यांचा लवाजमा न घेता त्यांनी मोटरसायकलवरून शहरात फेरफटका मारला आणि विविध घटकातील प्रमुख कार्यकर्त्यांची भेट घेतली. गांधी कॅम्प वगळता इतर ठिकाणच्या चर्चा या बंद खोलीत झाल्या. महाविकास आघाडीने उमेदवार दिल्यानंतर राजू शेट्टी यांनी इचलकरंजीत सावध भूमिका घेतली आहे. त्यांनी खासदार धैर्यशील माने यांना असणारा विरोध यावर भर दिल्याचे दिसून येत असून नाराज घटकांचा छुपा पाठिंबा मिळवण्यासाठी आपली रणनीती बदलल्याचे दिसत आहे. त्यांनी आज इचलकरंजीत फिरताना मोपेडवरून सवारी केली व त्यांच्या सोशल मीडियाला देखील लांब ठेवले. काही मोजक्या कार्यकर्त्यांना घेऊन शहरातील वस्त्रोद्योग, वैद्यकीय व व्यापारिक क्षेत्रातील लोकांशी त्यांनी संपर्क साधला. शेवटी माजी नगरसेविका ध्रुवती दळवाई यांच्या निवासस्थानी माध्यमांनी राजू शेट्टी यांच्याशी संवाद साधला. यावेळी राजू शेट्टी यांनी आपल्याला सर्व क्षेत्रातून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले.
आज इचलकरंजी शहरामध्ये आजी माजी नगरसेवक, व्यावसायिक, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, कामगार नेते, कामगार, व्यापारी, उद्योजक या वेगवेगळ्या घटकांच्या प्रमुख लोकांशी भेटून, व्यक्तिगत भेटून चर्चा करून या निवडणुकी पाठीमागं माझी भूमिका काय आहे, इचलकरंजीचे प्रश्न काय आहेत, वस्त्रोद्योगाचे प्रश्न असतील किंवा इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा इच इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योगाशिवाय लघुउद्योग मोठ्या प्रमाणामध्ये, विशेषतः ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये मोठे छोटे छोटे उद्योजक आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, विजेच्या दराचा प्रश्न असेल, उद्योजकांना दिला जाणारा व्याजाचा प्रश्न असेल, कर्जाच्या व्याजाचा प्रश्न असेल, अशा विविध मुद्द्यावर चर्चा केली. आणि त्याच्या पाठीमागं मग त्याच्यातून काय मार्ग काढावा लागेल किंवा कशा पद्धतीने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा लागेल या संदर्भातल्याही चर्चा केल्या.